नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जातो. आपण पाहणार आहोत तीन जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा monsoon ने आज थोडीफार प्रगती केलेली पाहायला मिळालेली आहे. म्हणजे monsoon हा जवळपास केरळची संपूर्ण किनारपट्टी असेल, याचबरोबर कर्नाटकच्या दक्षिण भागाचं मंगळूर असेल, बंगलोर मंगळूर आणि बेंगलोर, याचबरोबर आंध्र प्रदेशची दक्षिण भाग, संपूर्ण तमिळनाडू, याचबरोबर पूर्वोत्तर राज्यामध्ये मात्र monsoon हा सिक्कीम, गंगटोक याच भागामध्ये स्थित आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये monsoon हा जवळपास संपूर्ण कर्नाटक स्टेट कव्हर करण्याची शक्यता आहे व दक्षिण गोव्याच्या दक्षिण बाजूपर्यंत येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये monsoon हा येण्याची शक्यता आहे. उद्याचा राज्य पावसाचा आपण विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. याच्यामध्ये अलिबाग, म्हाळसा, दापोली, गुहागर, रत्नागिरी, राजापूर, लांजा, देवगड, वेंगुर्ला हा जो जो समुद्र सपाटीकडचा भाग आहे, समुद्र किनाऱ्याकडचा भाग आहे, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, कारण यात monsoon चं वातावरण जवळपास पोषक व्हायला सुरुवात झालेली आहे. व इतरत्र राज्यामध्ये मात्र प्री monsoon ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, देवरुख, चिपळूण, खेड, पोलादपूर, महाड, याचबरोबर खालापूर हा जो सह्याद्री प्र घाटाचा भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर ठाणे, पालघर, मुंबई, वाडा, वसई, जव्हार, उल्हासनगर, कल्याण, पनवेल या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासानंतर व्हायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. उद्या मात्र या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर अहमदनगर, राहुरी, नेवासा, श्रीरामपूर, नगर, पाथर्डी या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अकोला, अकोले व संगमनेरचा प पश्चिमेकडील भाग या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये लोणावळा, खंडाळा, वडगाव, याचबरोबर राजगुरुनगर, घोड तसेच पौड आणि भोर हा जो सह्याद्री घाटाकडचा भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी विजेचा कडकडाट असेल, काही एक दोन ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. उर्वरित ठिकाणामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व हवामान स्वच्छ आणि कोरडं राहणार राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्यामधील वाई, मेढा, शिरवळ, पोलादपूर, याच महाबळेश्वर, मेढा, पाटण, सातारा हा जो हाही सह्याद्रीकडच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा विचार जर केला तर सांगलीमध्ये शिराळा, याचबरोबर चांदोली अभयारण्य हा जो भाग आहे जो पश्चिम घाटाकडचा याही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उर्वरित जिल्हा आणि कवठेमहांकाळ या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूरचा विचार केला तर शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधा राधानगरी, भुदरगड, आझाद, चंदगड या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. सोलापूरमध्ये जर पाहिलं सो सोलापूरमध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण व हवामान स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर Marathwada चा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सिल्लोड, कन्नड, कुदलापूर याचा वैजापूर हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालनामधील अंबड आणि परतूर हा दक्षिण भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. उर्वरित ठिकाणी मात्र हवामान स्वच्छ राहणार आहे. याचबरोबर परभणीमध्ये जिंतूर, पाथरी हा उत्तरेकडील भाग, याचबरोबर अकोला सॉरी हिंगोलीमधील कळमनुरी आणि हिंगोली हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर नांदेडमध्ये भोकर, हदगाव, विलोली, देवलोक आणि किनवट हा भागामध्ये मेघगर्जनेसह एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर लातूरमध्ये पाहिलं अहमदपूर आणि अंबेजोगाई हा प भाग या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस व अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण व हवामान कोरडं राहणार आहे. याचबरोबर बीडमध्ये संपूर्ण दक्षिण भाग असेल म्हणजे गेवराई, माजलगाव, केज, बीड, पाटोदा, जामखेड या भागामध्ये कोणत्याही स्वरूपात पावसाची शक्यता नाही. धाराशिवमध्ये उस्मानाबाद व कळंब या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पाऊस पडू शकतो. या अन्यत्र मात्र कोणत्याही स्वरूपात पावसाची शक्यता नाही. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामधील वाशिम वाशिम याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या तसेच बुलढाण्याचा दक्षिण भाग म्हणजे चिखली, लोणार, याचबरोबर वाशिमचा रिसोड, वाशिम, मालेगाव, मंगरुळपीर, मानोरा, याचबरोबर यवतमाळ, घाटंजी, मोरेगाव, वणी, दिग्रस, यवतमाळ तसेच पुसद या भागामध्ये मेघगर्जना एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता. अन्यत्र मात्र भंडारा, Nagpur, वर्धा, अमरावती व अकोल्याचा उत्तर भाग आणि बुलढाण्याचा उत्तर भाग या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही. टेम्परेचर आहे, टेम्परेचर मात्र त्या ठिकाणी आता हळूहळू कमी येण्यास सुरुवात होणार, कारण की चव्वेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर उत्तर उत्तरेच्या भागाला होतं. आता हेही टेम्परेचर चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस राहील व the Marathwada आणि पश्चिम Maharashtra तील बहुतांश भागातील टेम्परेचर ही आता जवळपास छत्तीस ते अडतीस व काही भागामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री राहण्याची शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार केला तर नंदुरबार, धुळे, जळगाव याचबरोबर नाशिकच्या ब बहुतांश भागामध्ये उद्या हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये धुळे, मालेगाव, नांदगाव तसेच पारोळा, भडगाव, अमळनेर हा जो मध्यवर्ती भाग आहे या भागामध्ये मे मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान update. जर आता आपण हवामान update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं असेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.